हाय, मी मानसी मोकाशी, मी बावधनमध्ये राहते. मला पहिली ऑर्डर आली, त्याची कमाई जी पहिली कमाई, माझी स्वतःची कमाई, मला खूप आनंद झाला. मला काय करावं सुचत नव्हतं, कारण का मला असं वाटत नव्हतं की मी बाहेर जाऊन जॉब करावं, काहीतरी बिझनेस करावं असं नाही, पण घर बसल्या काहीतरी मिळतंय म्हणून मी आपलं केलं. पण ती जी काही मला कमाई आली त्यांनी मला खूप आनंद झाला. इतका आनंद झाला की काय करावं ते समजत नव्हतं. मग माझ मा-, माझी पहिली कमाई मी माझ्या मुलीला गिफ्ट केली. मी जे काही ऑर्डर्स येतात मी त्याच्यामध्ये माझं नॉनव्हेजचं स्पेशालिटी आहे. पहिली ऑर्डर जी आली आहे ती मला फिश अशी आली होती, कर्ली फ्राय हे प्रॉन्स मसाला असं आली होती. पण मी अगोदर फिश आणून ठेवत नाही. जेव्हा मला ऑर्डर येते तेव्हा मी शॉपमध्ये जाते आणि फिश माझ्या आवडीने मी फ्रेश फिश घेते आणि घरी घेऊन येते आणि मग त्याचं प्रिपरेशन करायला सुरुवात करते. आमच्या सी के पी पद्धतीचं मी प्रिपरेशन करते, त्याच्यामुळे मला काहीच वाटत नाही की मी ही ऑर्डर देणार आहे. मी मला, मला असं वाटतं की मी माझ्या घरच्याच लोकांसाठी ही हे जेवण बनवत आहे. मी तीन तासात ती ऑर्डर पूर्ण करून दिली. पण मला हे वाटत होतं की आपलं आपण जेवण केलेलं त्यांना आवडेल की नाही, त्यांना आवडेल की नाही या विचारात होते. पण त्यांचा लगेचच मेसेज आला मला, तुमचं जेवण खूप छान होतं, चविष्ट होतं, रुचकर होतं आणि घरचं घरच्यासारखं होतं, त्याच्यामुळे मला खूप तुमचं जेवण आवडलं आणि मला तुम जे तुम्ही पाठवलेलं होतं जेवण ते जेवण मला माझ्या आईच्या हातचं खाल्ल्यासारखं वाटलं. माझी पहिली ऑर्डर आली ती सक्सेसफुल झाली. दुसरी ऑर्डर आली त्यावेळेस डिलिव्हरी बॉय यायला उशीर झाला. माझ्याकडे उशीर झाला म्हणून ते ज्यांना द्यायची होती त्यांच्याकडे पण उशीर झाला. मग ज्यांना द्यायची होती त्यांच्याकडून मला फोन आला, म्हणून आम्ही दोघींनी ठरवलं की जरी उशीर झाला असेल तरी आपण ही ऑर्डर कॅन्सल करायची नाही, कारण तुमचं जेवण एक खूप टेस्टी आणि सुंदर आहे, सी के पी पद्धतीचं आहे, त्याच्यामुळे ही ऑर्डर कॅन्सल करायची नाही. आपण जसं जेव्हा येईल तेव्हा देऊ. हा myma ॲप सुरू करण्यासाठी माझ्या जावयाने मला खूप प्रोत्साहन दिलं. मला myma बनवण्यासाठी सगळं श्रेय हे माझ्या जावयाचं आहे.
आपल्यामुळे कोणीतरी पोटभर जेवतंय यामध्ये खरंच किती आनंद आणि समाधान असतं ना. तुम्हालाही myma संकल्पना आवडली असेल तर या उपक्रमामध्ये नक्की सहभागी व्हा. उत्तम स्वयंपाक करता येतो, myma व्हा आणि आपली पाककला सादर करा. बाहेरनं जेवण ऑर्डर करता, मायमातून ऑर्डर करा आणि सगळ्यात महत्त्वाचं, myma या संकल्पनेबद्दल सगळ्यांना सांगा.